नमस्कार, मी दत्ता सोमवंशी बोलतो आहे. मी सुरुवातीला जे ज्यावेळी धंदा चालू केलो, मी लातूर इंडियानगरहून बोलतो आहे. माझं लातूर महाराष्ट्रामध्ये दुकान आहे. आता मी पहिलं सुळनगरमधून धंदा चालू केलो. दहा हजारचा माल घेऊन चालू केलो तो. त्याच्यामुळं मला थोडा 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 <clears throat> माल विकायची idea आली. पर मध्ये काही काळामध्ये मला एवढ्या अडचणी आल्या की त्याच्यामुळं मी माल विकू नाही शकला आणि माझा माल कसा आहे माहिती आहे का, कस्टमर माझ्या घरापासून पोहोचत नव्हता. माल माझ्याकडे कसा असते, माल चांगला बी होता, पर अजमेरा फॅशनचा माल असूनसुद्धा मला काय रिस्पॉन्स भेटणं गेलं होतं, कारण की लॉकडाऊनमुळं बसून होतं. आणि ह्या बंद पिरियडमध्ये मी व्हिडिओ बघितलो अजमेरा फॅशनचा. अजमेरा फॅशनचा व्हिडिओ बघितल्यानंतर मला लक्षात आलं की त्यांच्याकडं खरंच व्हरायटी आहे. मी स्वतः वैयक्तिक जाऊन तिथं जाऊन भेट दिलो त्यांना. त्यांनी मला सगळं धंदा कसं करायचं, मला मार्केटिंग कशी करायची, गिऱ्हाईकाला कसं पटवून बोलायचे, कुठल्या क्वालिटीचा माल द्यायचा, त्यांनी मला सगळं व्यवस्थित सांगितले. लेकरावाचे व्हरायटी आहेत, पुन्हा ब्लाऊज पीस आहेत, परकर आहेत, गाऊन आहेत, ड्रेस मटेरियल आहेत, हर वस्तू जे आहेत ते नंबर एक असल्यामुळं कसं आहे, मला मला त्यांनी धंद्याची idea एवढी दिली. अजमेरा फॅशनमध्ये गेल्यापासून मला कुठलीही अडचण आली नाही. आणि तुम्हाला पण सांगतो की तुम्ही एक वेळेस अवश्य म्हणजे अवश्य अजमेरा फॅशनमध्ये जावा, तुम्हाला धंद्याची idea येईल. तुम्हाला त्यांनी धंदा कसं करायचा, गिऱ्हाईकाला कसं पटवून बोलवायचं, त्यांनी एक एकदम व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते. कुठला माल कसाही करायचा, कुठल्या मालाची कशी नियोजन लावायची, त्यांनी व्यवस्थितप्रमाणे तुम्हाला सगळं मार्गदर्शन देतील. पन्नास टक्के तुम्हाला <clears throat> मार्गदर्शन दिल्यामुळं मधल्या काळामध्ये काही पण अडचण आली, काही बी आलं, दम धरायचं, काही घाबरायचं कारण नाही, काय नाही. त्यांनी सांगते तर गिरे कुठला माल पूर्ण विकत नसते, काय नसते, त्यांनी सांगते तर दम धरायचं, घाबरायचं नाही, काय नाही. त्यांनी व्यवस्थित तुम्हाला रिस्पॉन्स देते. तर त्यामुळं तुम्हाला पण idea येईन. अजमेरा शॉपमध्ये अवश्य जावा. अवश्य गेल्यामुळं तुम्हाला काय होतं आहे की कुठली वस्तू नाही बी विकली तर घाबरायचं नाही. त्यांनी तुम्हाला एवढं व्यवस्थित मार्गदर्शन देते तर की तुम्हाला काही घाबरायचे कारण नाही. आजची साडी नाही विकन, उद्या विकन, दम धरायचं, धंद्यामध्ये घाबरायचं नाही, काय नाही. त्यांनी एवढं सम सांगतात की हार माल कुठला बी विकत नसते. थोडा माल विकला, थोडा माल एक्स्ट्रा वाढवायचा, थोडा माल हे माल कुठला बी विकत नसते. त्याच्यामध्ये काय असतं, थोडं कमी झालं तर घाबरायचं नाही. स्टार्टिंगला बरेच प्रॉब्लेम येतात, त्यामुळं तुम्ही घाबरायचं नाही. आणि <clears throat> अवश्य म्हणजे अवश्य सांगतो की तुम्ही एक वेळेस अजमेरा फॅशनला जावा. ही बोलून माझं मी समाप्त करतो. धन्यवाद. दत्ता सोमवंशी.